नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
देशातील हवामानामध्ये काही दिवसांपासून चढउतार होताना दिसत आहे. त्यातच आता हवामान विभागानं देखील देशातील तब्बल 13 राज्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. ओडिशामध्ये पुढील 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच जोरदार वारा आणि गारपीट होण्याची देखील शक्यता आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पिकांचंही नुकसान होऊ शकतं. त्यामुळे राज्य सरकारनं 25 जिल्ह्यांमध्ये अलर्ट जारी केला आहे. दिल्ली, पश्चिम बंगाल आणि जम्मू काश्मीरमध्ये हलका पाऊस झाला आहे. जम्मू काश्मीर आणि हिमाचल प्रदेशच्या काही भागातही जोरदार हिमवृष्टी झाली आहे. दरम्यान जम्मू काश्मीर, हिमाचल, लडाख, उत्तराखंड, सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मणिपूर, मिझोराम, मेघालय, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, ओडिशा, आंध्र प्रदेश आणि केरळमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.